नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy वर. मित्रांनो पहा, 2018 ते 2021 पर्यंत विचारलेल्या प्रत्येक प्रश्नांचा उपयुक्त सराव आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती असो, gmc Nagpur भरती असो, जिल्हा परिषद भरती असो की आरोग्य सेवक भरती असो, ह्या संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी तुम्हाला हा सराव अत्यंत महत्त्वाचा आहे. 2024 मध्ये होणाऱ्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी प्रश्नांचा हा सराव अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तर वळूया मित्रांनो पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न या ठिकाणी पाहू शकता की पोर्तुगीजांचा भारतीय भूमीवरील पहिला गव्हर्नर कोण होता? बघा, पोर्तुगीजांचा भारतीय भूमीवरील पहिला गव्हर्नर कोण होता? ही प्रश्न अत्यंत महत्वाची असून याचं उत्तर जरी तुम्हाला आलं तर 4 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून तुम्हाला उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून ह्याच व्हिडिओमध्ये तुमचं रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणे होणार आहे. पहा, तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, फ्रान्सिस्को दी अल्मेडा हा पोर्तुगीजांचा भारतीय भूमीवरील पहिला गव्हर्नर होता. आणि प्रश्न विचारण्याचा झाला तर 1498 ला भारतातील भारतभूमीवर पाय ठेवणारा पहिला पोर्तुगीज हा वास्को the gamma होता. कोण होता? वास्को the gamma हा पहिला पोर्तुगीज होता ज्याने भारताच्या भूमीवर पाय ठेवला होता. वास्को the gamma याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न दुसरा आहे, खालीलपैकी कोणास भारतातील पोर्तुगीज सत्तेचा संस्थापक म्हटले जाते? बघा, खालीलपैकी कोणाला भारतातील पोर्तुगीज संस्थेचा संस्थापक म्हटले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, अल्फान्सो डी अल्बुकर्क हे याचं योग्य नाव आहे. अल्फान्सो डी अल्बुकर्क हे याचं नाव आहे. बघा, भारतातील पोर्तुगीज सत्तेचा संस्थापक याला म्हटलं जातं. प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पोर्तुगीजांची सत्ता नव्हती? खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पोर्तुगीजांची सत्ता नव्हती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, मद्रास प्रांतामध्ये पोर्तुगीजांची सत्ता नव्हती. प्रश्न चौथा आहे, पोर्तुगीजांनी कोणत्या वर्षी इंग्रजांना मुंबई आंदण म्हणून दिले होते? बघा, पोर्तुगीजांनी कोणत्या वर्षी इंग्रजांना मुंबई आंदण म्हणून दिले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, 1661 रोजी पोर्तुगीजांनी इंग्रजांना मुंबई हे बेट आनंद म्हणून दिले होते. प्रश्न पाचवा आहे, कोणास पंजाब मधील भक्ती चळवळीचे अग्रदूत मानले जाते? खालीलपैकी कोणाला पंजाबच्या भक्ती चळवळीचे अग्रदूत मानले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, श्री गुरु नानक यांना पंजाबमधील भक्ती चळवळीचे अग्रदूत मानले जाते. प्रश्न सहावा आहे, संत कबीर यांचा जन्म कोठे झाला आहे? संत कबीर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, वाराणसी या ठिकाणी संत कबीर यांचा जन्म झालेला आहे. प्रश्न सातवा आहे, कर्जन वायलीची हत्या याला गोळी घालून कोणी ठार मारले होते? कर्जन वायली याला गोळी घालून कोणी ठार मारले होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मदनलाल धिंगरा यांनी कर्जन वायलीची हत्या केली होती.
लक्षात ठेवा, तर अनंत लक्ष्मण कानोरे यांनी नाशिकचा कलेक्टर जॅक्सन, लक्षात ठेवा, नाशिकचा कलेक्टर जॅक्सन जो होता त्याची हत्या अनंत लक्ष्मण कानोरे यांनी केली होती. नाशिकचा कलेक्टर जॅक्सन, लक्षात राहील. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 मदनलाल धिंगरा. प्रश्न 8वा आहे, अमेरिका व कॅनडामध्ये स्थित भारतीयांनी कोणती संघटना स्थापन केली होती? बघा, अमेरिका व कॅनडा यामध्ये स्थित असलेल्या भारतीयांनी कोणती संघटना स्थापन केली होती? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 गदर या संघटनेची स्थापना त्या ठिकाणी केली होती. प्रश्न 9वा आहे, इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना रिकामी जागा यांनी केली होती. बघा, इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना रिकामी जागामध्ये यांनी केली होती. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंग्लंड येथे इंडिया हाऊसची स्थापना केली होती. त्यानंतर बघा, लाला हरदयाळ यांनी गदर या संघटनेची स्थापना केली होती. गदर ही संघटना लाला हरदयाळ यांनी स्थापना केली होती. सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक ही संघटना स्थापन केली होती. बघा, फॉरवर्ड ब्लॉक ही संघटना स्थापन केली होती. त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत संघटना व मित्रमेळा ह्या संघटना स्थापन केल्या होत्या. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 पंडित श्यामजी कृष्ण वर्मा. प्रश्न 10वा आहे, होम रूल आंदोलन 1916 ते 18 भारतीय स्वातंत्र्याच्या आंदोलनाच्या रिकामी जागा कालखंडात ते सुरू झाले होते. होम रूल चळवळ जे काही आहे ते 1916 आणि 18 या भारतीय स्वातंत्र्याच्या आंदोलनाच्या रिकामी जागा कालखंडामध्ये ते सुरू झाले होते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 जहालवादी कालखंडामध्ये सुरू झाले होते. त्यानंतरच बघा, पुणे या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वप्रथम 1916 ला पुणे या ठिकाणी कोणी होमरूल लीगची स्थापना केली होती? तर लोकमान्य टिळक यांनी पुणे या ठिकाणी होमरूल लीगची स्थापना महाराष्ट्रात केली होती. प्रश्न 11वा आहे, उलमुलन नावाचा आदिवासी विद्रोह कोणी घडवून आणला? बघा, उलमुलन नावाचा आदिवासी विद्रोह कोणी घडवून आणला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 भगवान बिरसा मुंडा यांनी उलमुलन नावाचा आदिवासी विद्रोह घडवून आणलेला आहे. बघा, बिरसा मुंडा यांनी घडवून आणलेला आहे. प्रश्न 12वा आहे, मुंबई येथे 1890 मध्ये गिरणी कामगार संघटना कोणी स्थापन केली? मुंबई येथे 1890 मध्ये गिरणी कामगार संघटना कोणी स्थापन केली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 नारायण मेघाजी लोखंडे यांनी स्थापन केलेली आहे. बघा, यांनी स्थापन केलेली आहे. यांना इंग्रजांनी राव बहादूर ही पदवी सुद्धा दिली होती. बघा, राव बहादूर ही पदवी सुद्धा यांना दिलेली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे 13वा, आयटक या कामगार संघटनेशी खालीलपैकी कोणता नेता संबंधित नाही आहे? आयटक या संघटनेशी खालीलपैकी कोणता नेता हा संबंधित नाही आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 महात्मा गांधी हे या संघटनेशी संबंधित नाही. प्रश्न 14वा आहे, बुद्धाने दिलेला पहिला उपदेश रिकामी जागा म्हणून ओळखला जातो. बुद्धाने दिलेला पहिला उपदेश रिकामी जागा म्हणून ओळखला जातो.
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 धम्मचक्र परिवर्तन म्हणून बुद्धाने दिलेला पहिला उपदेश हा ओळखला जातो. प्रश्न 15वा आहे, जैन धर्माचे संस्थापक व पहिले तीर्थकार कोण होते? जैन धर्माचे संस्थापक व पहिले तीर्थकार कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 ऋषभदेव हे जैन धर्माचे पहिले व संस्थापक हेच आहेत ऋषभदेव. आणि जैन धर्माचे 24वे तीर्थकार हे वर्धमान महावीर आहेत आणि हे शेवटचे तीर्थकार आहेत. प्रश्न 16वा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्यांच्या दोन्ही शाखांपासून पाऊस पडत असतो? बघा, महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्यांच्या दोन्ही शाखांपासून पाऊस मिळत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 विदर्भामध्ये या दोन्ही शाखांपासून पाऊस पडत असतो. प्रश्न 17वा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असा उल्लेख कोणत्या ब्रिटिश व्हाईसरॉयचा करण्यात येतो? बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असा उल्लेख कोणत्या ब्रिटिश व्हाईसरॉयचा करण्यात येतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 लॉर्ड रिपन याचा केला जातो. लॉर्ड रिपन याने व्हर्नाक्युलर प्रेस ऍक्ट सुद्धा रद्द केला होता. त्यानंतर लॉर्ड मेयो यांनी 1872 रोजी भारताची पहिली जनगणना केली होती. लॉर्ड मेयो यांना आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक सुद्धा म्हटलं जातं. प्रश्न 18वा आहे, बाबरने सर्वप्रथम रिकामी जागा या वर्षी भारतावर आक्रमण केले होते. बाबरने सर्वप्रथम रिकामी जागा या वर्षी भारतावर आक्रमण केले होते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 1519 मध्ये बाबरने सर्वप्रथम भारतावर आक्रमण केले होते. प्रश्न 19वा आहे, वारंवारतेचे SI एकक काय आहे? बघा, वारंवारतेचे SI एकक काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 हर्ट्ज हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 20वा आहे, भारतीय तटरक्षक दल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? भारतीय तटरक्षक दल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 1 फेब्रुवारी या दिवशी भारतीय तटरक्षक दल दिन साजरा केला जातो. प्रश्न 21वा आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी खालीलपैकी कोणती आहे? मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी खालीलपैकी कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 यकृत ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. प्रश्न 22वा आहे, लोकमान्य टिळकांनी मुंबईत गिरगाव येथे रिकामी जागा चाळीतून गणेश उत्सव साजरा केला होता. लोकमान्य टिळकांनी मुंबईमध्ये गिरगाव येथील कोणत्या चाळीतून गणेश उत्सव चालू केला होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 केशवराव नाईक या चाळीमधून गणेश उत्सव साजरा केला होता. प्रश्न 23वा आहे, रक्तक्षय म्हणजे काय होय? रक्तक्षय म्हणजे काय होय? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक हिमोग्लोबिन कमी होणे यालाच रक्तक्षय असे म्हटलं जातं. प्रश्न 24वा आहे, मेंडेल अनुवांशिकता सिद्धांत मांडताना रिकामी जागा या रूपावर प्रयोग केले गेले. मेंडेलिव्ह यांनी अनुवांशिकतेचा सिद्धांत मांडताना कोणत्या रूपावर प्रयोग केला होता?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 वाटाणा या वृक्षावर त्यांनी प्रयोग केला होता. प्रश्न 25वा आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा आणि वेरूळ लेणी ह्या स्थित आहेत? महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा आणि वेरूळ लेणी ह्या स्थित आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये अजिंठा वेरूळ ह्या लेण्या स्थित आहेत. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.